जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने चांदवड श्री नेमिनाथ जैन ब्रह्मचार्याश्रम जैन गुरुकुल संकलित Shrimati K B Abad homeopathic college, Shriman R P Chordia hospital आणि Bhamashah Shri V D Mehta Pini institute of homeopathic and research centre seminar Chandwad आणि नामको चॅरिटेबल ट्रस्ट नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत स्त्रीरोग तपासणी निदान व उपचार शिबिर पार पडले. कार्यक्रमाचे मान्यवर doctor Ranjit Mehta, doctor Anjali Kulkarni, doctor Mansi Gachale, प्राचार्य A O Dahad, doctor S R Jangad असून त्यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. यावेळी मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी डॉक्टर रणजित मेहता यांनी मनोगत व्यक्त केले.
की जर तुमचं वय सहसा पस्तीसाव्या वर्षापर्यंत स्त्रियांना मोठे आजार काही होत नाही, पण पस्तीसच्या पुढे तुम्ही सर्वांनी काळजी घेतली पाहिजे की पस्तीसच्या पुढे आणि पंचेचाळीसपर्यंत काही काळजी आहेत आणि पंचेचाळीसच्या नंतर स्वतःला घ्यायच्या काळज्या वेगवेगळ्या आहेत. प पस्तीस वर्षानंतर दरवर्षी तुम्ही स्त्रीरोग तज्ज्ञाकडे तपासणी केली पाहिजे. कोणाकडे जात नाशिक नाशिकला आहे, चांदवडला आहे, इथे जरी दरवर्षी तुम्ही आलात तरी चालेल. आता ऑफकोर्स जांगडाजी म्हणतील की किती लोकांना तुम्ही इथे इन्व्हिटेशन देताय, आमंत्रण देताय, याचं आमच्याकडे एवढा पसारा आमचा एवढा नाही होऊ शकत, पण तरीसुद्धा दरवर्षी तुमची पस्तीसाव्या वर्षानंतर स्त्रीरोग तज्ज्ञांकडनं तपासणी केली पाहिजे. ही एक गोष्ट. पॅप्समियर जे आज इथे केलं जात आहे त्याचं शास्त्रीय याचं पॅप्समियर कशासाठी के करतात की गर्भाशयाच्या तोंडाच्या जवळचं पाणी तपासलं जातं आणि त्याच्याने गर्भाशयाच्या कॅन्सरची काही शक्यता आहे की काय.
या कार्यक्रमाबाबत अधिक माहिती डॉक्टर अंजली कुलकर्णी यांनी दिली.
त्याला अबनॉर्मल दिसलं तर लवकरच आपल्याला ट्रीटमेंट देता येते. इथे या कॅम्पमध्ये म्हणजे लहान मुली म्हणजे पंधरा वर्षाच्या मुलींपासून चौदा पंधरा वर्षांपासून जे वयोवृद्ध स्त्रिया सगळ्यांना तपासलं जातं. स्त्रियांना मी हेच विनवणी करते की जे काही त्यांना आजार असेल तर की पुढे या आणि प्लीज सांगा. म्हणजे संकोच होतो बऱ्याच स्त्रियांना, गर्भाशयाचे काही आजार असतात, कधी कधी गर्भाशय बाहेर येण्याचा त्यांना त्रास होतो, लघवीचा त्रास होतो, लघवी कंट्रोल होत नाही, हे खूप प्रमाणात दिसतं, पण सांगायला संकोच होतो आणि ते म्हणजे समजू शकतो आम्ही की खरंच त्यांना त्रास होतो, पण प्लीज हे डॉक्टरांना तरी सांगा. म्हणजे सगळ्यांवर इलाज आहे, आजकाल सगळ्याची ट्रीटमेंट अवेलेबल आहे.
कार्यक्रमाचे सूत्रसंचलन डॉक्टर संगीता जोशी यांनी केले. आभार डॉक्टर सारिका थोरात यांनी मानले. या कार्यक्रमाला संपूर्ण एस एन जे बी परिवार उपस्थित होता. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी देविदास जाधव, चांदवड.